100ला इथे 3 कालव्याचे टोप आहेत.
कसे आहे दादा?
हा सर्व आहे तो 200 रुपये. 50-50. मावशी पापलेट कसे आहे? ज्या ठिकाणी मासे उतरवले जातात, लिलाव होतो, खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये मासे असतात.
सगळी खरेदी एकदम करून घरी जायचं.
आणि तुम्ही कुठून आले?
आणि मी तिथे विचारलं तर ते बोलले
तर हे बघा, आता आपण आहोत भाईंदर स्टेशनला. इथे समोर बघा आपण बघू शकतो भाईंदर स्टेशन आहे. भाईंदर स्टेशनला वेस्टला आलो आहोत आणि इथून आपण जात आहोत 5 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवरती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजले सकाळचे 7:45 आणि आता आपण आहोत भाईंदर स्टेशनच्या बाहेर. म्हणजे भाईंदर स्टेशनला आपण आलो आहोत खास fish market बघण्यासाठी. म्हणजे आजपर्यंत मी या फिश मार्केटबद्दल खूप ऐकून आहे, पण मी आलो आहे पहिल्यांदा स्टेशनच्या बाहेर. वेस्टला आपण आल्यावर ते मगाशी बोललो की 5 मिनटं आहेत, पण 5 मिनटं नाही, फक्त 2 मिनटं चालत यायचं आहे. आणि ते स्टेशनच्या बाहेर तिथे फुटपाथवरती या ठिकाणी मासे इकडे चालू झाले. जे आता पहिलं मी बघितलं तर या ठिकाणी खेकडे वगैरे सुरू झाले. आजपर्यंत आपण मुंबईमधले सकाळचे fish market खूप कव्हर केलेले आहेत. म्हणजे CSMTचा fish market असू दे, sassoon dock असू दे, भाऊचा धक्का असू दे, शिवडीचा असू दे, ज्या ठिकाणी मासे उतरवले जातात, लिलाव होतो, खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये मासे असतात आणि स्वस्त पण असतात. तर इथे आपण बघूया. ॲक्च्युली इकडल्याबद्दल मला काहीही आयडिया नाही की कशा प्रकारे असतो वगैरे, तर जास्तीत जास्त माहिती देण्याचा या व्हिडिओमध्ये माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, या ठिकाणी पहिलंच इथे आता खेकड्यांचं आपण बघू शकतो आणि या ठिकाणी कालवं पण आहेत.
100ला एक, तीन, तीन
100ला किती?
तीन.
3 कालवं. ओके, बघा या ठिकाणी 100ला इथे 3 कालव्याचे टोप आहेत. आणि मग ताई तुम्ही आणतात कुठून? इथे गोराईच्या इकडून वगैरे आणतात काय?
अलिबागवरून.
अलिबागवरून आलेले आहेत. अच्छा, अलिबागला आम्ही घेतलेलं. आम्ही रेवदंडाला गेलो होतो ना, तिकडे सगळे घरं होते ना, तिकडे असे लावलेले होते. लास्ट टाइमला आम्ही गेलो होतो तेव्हा. मस्त, त्याला thank you. आणि या ठिकाणी इथे आहेत ते खेकडे आहेत. ॲक्च्युली इथून मला पहिली ती छोटी साईज दिसते.
कसे आहे दादा? 400.
400 रुपयाचे किती?
एक डझन.
400 रुपयाचे एक डझन आहेत, पण साईज खूप लहान आहे, मोठी वगैरे पुढे आहे का? हे बघा, या ठिकाणी सुका मच्छी पण लावलेली आहे सगळी. आणि इथे पुढे पुन्हा आपण बघू शकतो खेकडे, म्हणजे खेकडे आणि सुका मच्छीचं या ठिकाणी ॲक्च्युली पहिले स्टॉल आहेत.
800. 6 पीस.
6 पीस 800 रुपये. आणि ते म्हणाले 1000 आहेत ते 12 पीस.
कर्दी विकली पण आहे. कर्दी कशी? ही एवढी सगळी
एवढी सगळी? अच्छा, हे बघा एवढी सगळी आहे 900 रुपयाला.
चांगली आहे.
हा चांगली आहे ती, रंगावरनच कळाली ॲक्च्युली. आणि ती मावशी करते ती कशी वेगळी आहे काय?
हा, आणि तुम्ही कुठून आले? अच्छा, उत्तन तिकडे गोराईच्या इकडे. मग तुम्ही स्वतःच सगळं मासे पकडता, स्वतःच सुकवता सगळं? अच्छा, हे बघा, या मावशी स्वतःच सगळं करतात आणि या ठिकाणी सुका मच्छीचं मार्केट आहे.
मार्केट हे रोज चालू असतं? रोज चालू असतं मार्केट?
काय बोलते?
सुकी मच्छी जास्त दिसतीये.
हा, स्टार्टिंगला ते
हा,
200 रुपये किलो ना?
नाही नाही, हे हे
अच्छा अच्छा, तर या किती असेल तरी? अच्छा, साईज वरती हा सर्व आहे तो 200 रुपये.
नाही,
तर आता आपण हे बघा या मार्केटमध्ये चालतोय. स्टार्टिंगला सगळे सुके मच्छीवाले दिसत आहेत, पण बाजूला ना त्याचे सगळे म्हणजे आपले जे रोजच्या यूजसाठी लागतात त्या सगळ्या वस्तू आहेत या ठिकाणी. म्हणजे फ्रुट्स म्हणा, कपडे वगैरे, ज्वेलरी वगैरे सगळं काय काय आहे. आणि इथे रस्त्यावर त्याचं सुरू झालेलं आहे.
मध्ये आल्यावरती सगळी खरेदी एकदम करून घरी जायचं.
हा, तेच म्हटलं, सगळं आहे या ठिकाणी.
कसं दादा? 50 ला.
50 रुपये वाटा आणि मोठा दिसत आहे. चला आता आपण आलो तिकडे, ओली मच्छी सुरू झालेली आहे सगळी.
बोंबील कसे मावशी?
नहीं मिलता जैसा रूम पास में 100 रुपये.
हे 200 ना.
अच्छा, हे 100 रुपये, 200 रुपये. आणि इथे छोटे पापलेट आहेत. मावशी, पापलेट कसे आहे?
पापलेट 400 ला वाटत.
एवढे सगळे? अच्छा, हे बघा एवढे सगळे आहेत ते 400 रुपयाला. इथे बोंबीला, इथे लेप आहे. हा,
आणि आपले रेवदंड्याचे आहेत. हे बघ बोयरं.
ती पापलेटची साईज मोठी आहे.
हा, 1200.
1200ला एवढे सगळे, मस्त आहे.
आणि हे बोयरं आहेत ना? हा. आणि हे कसं?
अच्छा, हे बघा इथे 1200ला एवढे सगळे पापलेट आहेत.
600 रुपयाला पूर्ण.
अच्छा, आणि हे पूर्ण 600 रुपयाला.
जेवढं मार्केट बद्दल ऐकलं होतं तेवढं मोठं मार्केट नाहीये, छोटंसंच मार्केट आहे. आणि मी तिथे विचारलं तर ते बोलले रोज मार्केट चालू असतं, पण गुरुवारी आलात तर ते थोडं कमी भेटेल. आणि हे मार्केट सकाळी 3 बोललेत ते, पण मग ते 4 वाजता या तुम्ही, 4 ते 10 वाजेपर्यंत चालू असतं.
अच्छा, पण कसं आहे, घेणारी माणसं ही तिकडली लोकलच दिसली.
हो, लोकल. एवढं मोठं नाहीये असं, ते लोकलच ऐकलं.
हा, तेवढा मोठा नाही जेवढा आपण ऐकलं होतं.
आणि एवढं व्हिडिओ पण करायला एवढं नाही वाटलं मला असं.
हा, व्हिडिओ करण्याची जागा पण नाही आणि त्यांची परमिशन पण नाही.
हा दादा, कसे आहे बांगडे?
800 रुपये जोडी आहे. तर हे बघा इथे बांगडे आहेत, मोठी साईज आहे ऍक्च्युली. आणि किती रुपये बोलले?
800ला 25 पीस.
अच्छा, 800ला 25 पीस.
आणि हे
हे 350चे 25.
हे काय मासे नाव? नाव काय त्याचं? काय मासे, काय ते कसे?
किती ते? कशी सुरमई? सुरमई कशी? 300 सांगितलं.
300 रुपये सुरमई. सुरमई चांगली वाटली 300 रुपयाला.
आणि हे 200 रुपये.
हे 200 रुपये किलो. ओ, या पापलेटची साईज बघ एवढी आहे. किती?
2000 रुपये किलो.
2000 रुपये किलो. इथे छोट्या सुरमई आहे, सुरमई आहे
सुरमई आहे. आणि हलवे
450 रुपये किलो. आणि मोठा मासा कुठला?
हा कुठला आहे? हा
खाजरी. आपण ना खात ना कधी? सर्व कोलबी 400 रुपये.
200 रुपये.
ते तिकडे कापतात पण तिकडे कटिंगसाठी.
पाला मासा आहे ना?
कसे ते?
800.
800ला किती आहेत तरी? 3 3 7 7 7 7 7 पीस. ओके. आणि साईज नुसार आहे तिकडे. अच्छा, ते 1000 रुपये.
ते गोड्या पाण्यातले तो रूपचंदो तू बोलतोस काय, तो चंद्रराज काय बोलतोस ते, आणि ते रोहू वगैरे.
अच्छा, रूपचंद. हा, म्हणजे हे सगळे गोड्या पाण्यातले मासे आहेत इकडे.
हा,
म्हणजे पण इकडे गोड्या पाण्यातले, खाऱ्या पाण्यातले, सुकी मिरची सगळं आहे या ठिकाणी.
पण इथे असं लोकल पब्लिकच म्हणजे आपल्यासारखं कमी कमी क्वांटिटी मध्ये घेणारेच आहेत असं.
घेणारे फक्त. हा,
कशी ही दादा?
500 रुपये किलो. ओके. आणि ती पण सेमच आहे ना?
500 रुपये किलो.
किती?
500 रुपये किलो. मग त्या मनाने मी म्हणेन आपल्या साईडचे मच्छी मार्केट खूप स्वस्त आहे.
लाख पटीने.
खूप.
तर इथे आपण बघू शकतो, इथे मच्छी मार्केटसाठी लागणारे म्हणजे सुरीवाले पण आहेत आणि इथे असे पिशव्यावाले पण आहेत. किती आहे?
160 रुपये किलो. 160 रुपये. आणि तिथे मी विचारलं की मच्छी कापायचे किती, तर 15-20 बांगडे होते, तर त्या बोलल्या 40 रुपये कापायचे.
हा एक. हा, आणि कसं आहे की जो फिश लवर आहे त्याच्या प्रत्येका घरामध्ये ही वस्तू असावी लागते.
हा,
म्हणजे कसं कसं प्रत्येक वेळेला जरुरी नाही की मार्केट म्हणून तुला पाहिजे तसेच कटिंग करून देतील.
आपण 40-50 रुपयात आपण घरी जाऊन म्हणजे ते वाचून काहीतरी मच्छी घेऊन त्या रुपयाची घरी जाऊन कापू शकतो.
हा, पण तुला टॅलेंट पाहिजे, सवय पाहिजे, कोणी नाही करू शकत. तर हे बघा, इथे या साईडला तो संपूर्ण ओली मच्छीचा भाग आहे आणि या बाजूला संपूर्ण आहे तो सुकी मच्छीचा भाग आहे. पण या ओली मच्छीपेक्षा या ठिकाणी सुकी मच्छी आहे ती थोडी तरी बरी वाटली. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती भाईंदर फिश मार्केटला. म्हणजे मी ज्या प्रकारे ऐकलं होतं त्याच्या मनाने काहीच नाही आहे. म्हणजे ह्याच्या मनाने आपण तसं प्रवास करत एवढा आलो तर तसा प्रवास करत आपण sassoon dock, भाऊचा धक्का किंवा CSMT market अशा ठिकाणी जाणं हे कधी पण फायद्याचं ठरणार आहे आणि असलंच पाहिजे. कारण कसं त्या ठिकाणी जेटी आहे ती मोठी, म्हणजे मुंबईतली सर्वात जुनी मोठी जेटी आणि तिकडे मासे उतरवले जातात, सगळ्या पद्धतीचे मासे असतात, तिकडे लिलाव केला जातो आणि खूप मोठं fish market आहे त्या ठिकाणी. त्याच्यामुळे मला आता आपण एवढे fish market पाहिले, त्याच्यामुळे आपल्याला या फिश मार्केटबद्दल आपल्याला काहीही वाटलं नाही. पण कसं आहे, शेवटी लोकल पब्लिकला तेवढा बरं पडते, कारण कसं दुसरा जर एखादा ऑप्शन जवळ नसला तर हा ऑप्शन त्यांच्यासाठी बेटरच आहे.
बरोबर, हा, कारण इथली माणसं काय एवढं लांब जाणाऱ्यातली नाही.
हां, तेवढं येऊ शकत नाही तेवढं. पण कसं आहे की ज्यांनी व्हिडिओ बघून जर विचार केला असेल की तेवढं आपण जाऊया या ठिकाणी, तर त्या ठिकाणी मी तेवढं नक्कीच रेफर नाही करू शकत तुम्हाला की तिकडून एवढं या म्हणून. तर ही व्हिडिओ खरंच मी व्हिडिओच्या प्रत्येक स्टार्टिंगला म्हणतो की जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करीन, पण या व्हिडिओमध्ये मला मान्य आहे की मी कमीत कमी दाखवलेलं आहे, पण जरासं दाखवण्याचा तरी प्रयत्न केला, कारण कसं त्यांचं इकडचाही त्यांचा रिस्पॉन्स नव्हता व्हिडिओ काढण्यासाठी. आपल्याला मी असं थांबवतो, हा कसं वाटलं नक्की कळवा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू एका नवीन व्हिडिओ म्हणतो, तोपर्यंत बाय बाय.